राम राम मामा.
राम राम.
मामा तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
रामराव सोमराव ढगे, राहणार शेंद्रा, तालुका जिल्हा परभणी.
बरं मामा, आज आपण आपल्या कापसाच्या प्लॉटमध्ये आहेत.
हं.
आता हे कापूस जे तर या कापसाला आपण ग्रीन प्लॅनेटचे खत आणि औषधं हे सुरुवातीपासून वापरलेले आहेत.
हो.
आता आपण सुरुवातीला आपला जे खत टाकला होता हे पन्नास किलोमध्ये बॅग जी होती आपली ती टाकलेली आहे ना?
हां हो हो टाकले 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 दोन दोन बॅग टाकल्या सव्वा एकरामध्ये.
किती टाकलेले? सव्वा एकरमध्ये आपल्या जे प्रोम जे आहे ऑर्गॅनिक डी बी दोन बॅग टाकलेले आहेत.
हो
आणि त्याच्यानंतर हे हातामध्ये हे फवारण्या पण केलेल्या आहेत.
हो
आणि याच्यासाठी जे माव्यासाठी वगैरे जे आपण एक औषधं दिली होती फवारणी,
हो हो ते तुम्ही दिलेत फवारले तर.
ते निंबोळी अर्क आणि आर्गोमाईट हे फवारलेलं आहे गुरु नायट्रोजनसोबत.
हो हो हो.
बरं, हे खत टाकल्यामुळे तुम्हाला काय फरक वाटला सुरुवातीपासून?
नाही नाही जा जोमदार निघाली ना मोडी.
म्हणजे आपण लागवड करण्याच्या अगोदरच खत पेरला होता.
हो, बेसल डोस होता ना, तर ते जोमदार निघाले हो.
बरं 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 आणि फवारणीमध्ये याच्यामध्ये हे जे वापरलं त्याचा फरक काय वाटतं तुम्हाला?
हं. हो, नाही वाढ झाली ना खूप, माल धरला.
बरं बरं हां
हं.
बरं ठोंबरे साहेब, मामाला हे जाणणारे शेतकरी म्हणते तुम्ही याला काय वापरलं, कारण मामाच्या भावाचाच अं, कापसाचा प्लॉट पलीकडून आहे, त्याच्यापेक्षा तो निवडूनच पडलेला आहे.
हां बरं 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 आता ही फवारणी जी केली तर याचा फुटव्यामध्ये पानामध्ये काय फरक वाटतंय?
हां, लय फरक नाही, जास्तीच नाही.
बरं, दाखवा बरं फुटवे कसे आहेत का, बोंड वगैरे लागलेत का?
हे काय हो, हे काय बोंड लागलेत
झाड वा ठोंबरे हे झाली.
हे हे काय बघा ना, कसं माल लागला.
हम्म.
हे हे
हे बोंड पकली
आता
बोंड लागले, हे
हे
बोंड पकलेले आहेत.
हे बोंड पकले हे खाली
आता प्रत्येक झाडाला आता हे जर बघितलं मारा, आता हे बघा, आता हे इथं बोंड पकलेले आहेत.
बोंड पकले बरेच. हम्म. हो, तयार झाले.
आता खालचे तर पकले पण वर वर पण पकायला सुरुवात झाली.
पण नाही, अवधी सुद्धा जास्त झाला नाही ना.
न विशेष ठोंबरे सारखे पाते धरलेले.
हां, दहा जून म्हणजे आज जवळपास जुलै ऑगस्ट म्हणजे एक ऐंशी दिवस झाले आता.
दहा जूनची लागवड आहे, ऐंशी दिवस झाले.
आणि पात्याची संख्या पण पान असे म्हणजे दाट आहे इथं.
हो, खूप संख्या आहे, खूप संख्या आहे. हो,
बरं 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 आता हे फुटवा जे ते फुटवे दाखवा बरं खाली कसे आहेत महाराज.
हे काय बरेच दर पा फांदीला फुटवा आहे बघा हे काय.
याचा खालचा फुटवा वर आलेला आहे.
पाते बोंड ठोंबरे साहेब सारखीच परत याला.
हां, आणि लांबणी किती, एक हातात लांबणी नाही वर लांबणी किती.
हो, आणि पानाची जाडी
पण ठोंबरे ज- जमीन पण एकदम हे झाली.
हां, जमीन भुसभुस आहे ना.
हे बघा
हो, आहे ना, आहे परिणाम आहे त्याचा.
जमीन मोकळी मोकळी झाली.
एकदम चहापत्ती माती झाली.
बरं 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 तर आणि कलर किंवा पानाची रुंदी याच्याबद्दल काय वाटतंय?
नाही, जास्त मोठे आहे ना. बघा ना पानं कसे आहे ते.
पान ठोंबरे पान आहे.
हे बघ, हे पान आहे, केवढं पान आहे.
आता हातासारखं मोठं झालेलं आहे.
हो हे काय
हां, आणि तेच कसं आहे, तेच
ते
हां तेच. बरं, हे आता सगळा प्लॉट सारखा आहे का कसा आहे?
सारखं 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 कुठे जाऊन पाहतो मी, कुठे जाऊन पाहतो मी.
आता कुठं जरी बघितलं तर हाईट एकदम सारखी आहे, कमी जास्त वगैरे नाही.
हो, नाही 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 नाही.
आणि
ठोंबरे आता आपण काय करू, मामाच्या बंधूचाच प्लॉट आहे पलीकडून आणि एकच व्हरायटी आहे, एकच शेत आहे.
हो, नाही एकदम तीच आहे, मोक्षच आहे ती बी
हां
बरं
पलीकडून.
मोक्ष. हां, आपण त्याचा फरक पाहू थोडा.
हां,
बरं
सोयाबीन पण मामा सारखं प्लॉट आहे सोयाबीनचा पण.
आता मामा, आपला हे जे फवारणी जे हे सोयाबीनला, कापसाला सगळ्याला केली.
हो, सगळे सगळे केले.
आता किती एकरला फवारणी झाली आपली सगळी?
आपली बघा ना, सहा एकरला.
सहा एकरला फवारणी झाली, बरोबर.
हो, सव्वा एकर कापूस आणि ते पावणे चार एकर हे.
सोयाबीन, बरं.
हो.
बरं ठोंबरे, मा आपला मामा जवळजवळ चार वर्षापासून आपले प्रॉडक्ट वापरते.
हो, आता च- चार वर्षातून वापरतात.
हो.
बरं बरं, या वापरा तुम्ही समाधानी आहेत?
हां, समाधान काय, बघा ना माल कसा आहे ते.
बरं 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 ठीक,
हां
चालतं.
सारख्या.
तर आज दिनांक आहे तीस ऑगस्ट दोन हजार बावीस.
हां.
या ठिकाणी आपण रसायनमुक्त शेती करायला सुरुवात केली, त्याबद्दल मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो. राम राम.
आहे ती वस्तू ती बरं का, असं बी.